श्री स्वामी समर्थ ताईंनो, आता बघा वाजलेले आहेत नऊ. तर आज करणार आहे मी किचनची क्लिनिंग. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच की मी हॉलची क्लिनिंग केली, परत बाहेरच्या अंगणातले पण थोडंसं गवत वगैरे काढलं आहे. तर चला बघा आज एवढं किचन आवरायचं आहे मला. तर डबे वगैरे खाली घेतले. तर आज मुलं पण नाहीत आवरू लागायला, कारण मुलं इथं आमची तिथं पिसे महाराज त्यांनीच बालशिबिर संस्था चालू केली आहे. तर तिथं त्यांना पखवाद, टाळ, हरिपाठ वगैरे असं शिकवलं जाणार आहे. त्याच्यामुळं मुलं तिकडं जातात सध्या. आणि आज एकटीलाच एवढं सारं आवरायचं आहे, कारण तुम्ही खूप वेळेस बघितले मुलं खूप मदत करतात, पण आता ते तिकडं जातात सुट्ट्यात. आणि तिकडं म्हणजे छान आहे, खूप छान आहे म्हणजे, कारण एक हरिपाठ वगैरे ते आजकाल तर म्हणजे सगळे असे विसरल्यासारखं झाले. तर तर फक्त एक सप्ताह असलं तर तेवढ्यापुरतं, पण असं रेग्युलर म्हटल्यावर मुलांना पण येता येईल आणि खरंच खूप छान आहे. तर इथं मी एक लिक्विड तयार केलं होतं, सोल्युशन, त्यात खात बेकिंग सोडा आणि आपलं व्हिनेगर आणि डिटर्जंट असं टाकून मी लिक्विड तयार केलं होतं. त्याने चिकट जे काही असेल ते पटकन निघून जातं. आणि तुम्ही खूप वेळेस माझी किचनची क्लिनिंग बघितलेली आहे. तर आज काय म्हणजे आज म्हणजे मला आहे ना नेहमी पहिल्यांदा मी काय करायचे, आमच्या जुन्या घरी राहत होते त्यावेळेस भांडे वगैरे घासून एका दिवसात किचन आवरून व्हायचं. तर आता ह्या स्टाईल स्टाईल त्या आवरायला किचन म्हणजे किचनचं हे आवरायलाच म्हणजे नुसता वेळ जातो. तर भांडे ते तर काय होत नाहीत. तरी पण मी आत्ता म्हणजे ज्यावेळेस पापड्या ते केलते त्यावेळेस डब्बे वगैरे जसे लागते तसे घासून काढले होते. तर आज फक्त डब्बे ते पुसून काढणार आहे आणि हे टोटल घासून काढणार आहे मी. आज टोटल किचन क्लिनिंग करणार आहे. आणि काल एक कमेंट होती एका दादाची की तुम्हाला थंबनेल बनवून देतो म्हणून. तर म्हणजे त्यांना छान वाटलं मला, पण म्हणजे नाही का मी तरी सध्या म्हणजे असं स्वतः स्वतः म्हणजे करायचा प्रयत्न करते, कारण मी पण अजून शिकते. आणि त्या दादांना खरंच thank you म्हणून व्हिडिओतर्फे, कारण त्यांनी मला म्हणजे नाही का व्हिडिओ बघून त्यांनी विचारलं. कारण पण माझं कसं आहे, स्वतः करण्याची एक हे आहे, स्वतः काहीतरी करू शकते म्हणून, पण मला एवढा वेळ भेटत नाही म्हणून म्हणजे एक जेवढा वेळ एखाद्या व्हिडिओला जेवढं म्हणजे जसं जमेल तसं थंबनेल वगैरे बनवते मी. आणि थंबनेल फक्त ॲट्रॅक्टिव्ह बनण्यापे बनवण्यापेक्षा व्हिडिओमध्ये जर व्यवस्थित असं जर दाखवण्याचा प्रयत्न केला किंवा माझ्याकडून तुम्हाला जर काही माहिती वगैरे देण्यात आली तर हे जास्त मला आवडेल, कारण नुसतं थंबनेल बघून तर कोणी पण क्लिक करतं ते तर मान्यच आहे, पण जर व्हिडिओमध्ये जर इंटरेस्टिंग असेल, काहीतरी जर शिकण्यासारखं असेल तर व्हिडिओ कंटिन्यू बघितला जातो. पण त्या दादांना thank you नक्कीच म्हणन मी, कारण त्यांनी मा म्हणजे त्या त्यां त्यांनी असं म्हणजे नाही का एक सांगितलं की मी बनवून देतो आहे, ते कुठले आहेत काय मला काही माहीत नाही आहे, पण thank you म्हणन. आणि <coughs> नंतर माझं तरी मत असं आहे की मला तरी स्वतःला माझे स्वतः प्रयत्न करायचे आहेत, भले माझ्या व्हिडिओ म्हणजे यूट्यूब चॅनलला जास्त वेळ का लागना म्हणजे ग्रो व्हायला, पण थोडंसं स्वतः मेहनत करायची. फक्त तुम्ही माझं रुटीन वगैरे बघताच आहेत, कारण खूप म्हणजे काम तर खूप असतंच, पण त्यातून पण मग जसं जमेल तसं थंबनेल बनवत असते. आणि माझं व्हिडिओमध्ये जास्त म्हणजे नाही का एक माहिती देण्याचं म्हणजे आहे पुढं असं काहीतरी मी तुम्हाला देऊ शकले पाहिजे माझ्या व्हिडिओ तर माध्यमातून, म्हणून मग माझा तो प्रयत्न आहे. पण सध्या तरी म्हणजे कामाचं थोडासा लोड असल्यामुळं ह्या साऱ्या गोष्टी माझ्याकडून थोड्या कमी पडत्या आता. आणि काल एका ताईची एक कमेंट होती, ते देवघरापुढं रांगोळी काढायचं, तर ते काय बनवून वगैरे म्हणजे नाही घेतलेलं, तर किचनच्या वेळेस जो कडापा असतो ना त्यातच त्यांनी मला आपल्या चपात्या वगैरे करण्यासाठी तो पोळपाट म्हणून बनवून दिलता त्या कार्पेंटरनी, तर त्याचंही ते. पण ते आम्ही ज्यावेळेस देवघरासाठी तो वॉलपेपर तो पूर्ण भिंतीला लावला आणि नंतर थोडासा खाली उरलेला देवासमोर लावला, तर तो व्यवस्थित म्हणजे त्याच्यावर रांगोळी दिसत नाही, म्हणून मग मी तर चपात्याचा जो पाट हे असतो ना तोच मी तिथं वापरते रांगोळी काढण्यासाठी. पण तो खूप आवड खूप छान वाटतं तिथं, त्याच्यावर जर व्हाईट रांगोळी काढून त्यात जर हळदी कुंकू टाकलं ना तर ते खूप छान वाटतं, म्हणून मी तरी तसं करते. आणि बघा माझं किचन तुमच्यासोबत बोलता बोलता क्लीन झालं आहे, पण अक्षरशः सकाळी नऊ वाजल्यापासून ते रात्रीचे सहा सात वाजले होते मला आवरायला. व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा, आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि बघा प्रणव कसा पखवाज वाजवतोय ते बघा.
संग्राम महाराज, इकडे या. तोंडाने म्हण.